नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel Agri ट्रेकर्समध्ये. आणि आज आहे शुक्रवार, सो आज नेहमीप्रमाणे आपण जात आहोत एक नव्या व्हिडिओसाठी. यांच्या कॉन्टॅक्टमध्ये कसे सर्व आमदार, खासदार आणि मंत्री लोक आहेत. सो म्हणून बघा, आता तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो मी सर्व कशी Z+ security असते ते प्रशांतला.
बघ,
मित्रांनो, तुम्ही व्ह्यू बघू शकता इकडचा आणि इथं आमच्या सर्वांचे डोळे फिरलेले आहेत इकडचा व्ह्यू बघून.
हा व्ह्यू पण बघू शकता तुम्ही.
किती सुंदर गोंडस गोजीरवाना व्ह्यू आहे.
गोजीरवाना बाळ.
बाळ, तू
तू बाल
तुला बाल व्हायचा, तुला बाल व्हायचा टाइम आला तरी तू बालच आहे अजून.
बाल कडू आहेस, तू बाल कडू आहेस.
हे जे बोलतात ना ते मला नाही ऐकायचंय.
मित्रांनो, व्ह्यू बघू शकता.
आणि अजून बाल व्हायचं टाइम मला नाही. माझ्या हृदयात डायरेक्ट असे ना चाकू सारखे वार करून जातात. आशिष, तू दाखवून दे ना, तू काहीतरी आहे तुझ्या आतमधली ज्वाला भडकव ना तू काय.
तर मित्रांनो, आताच येऊन बसलो आम्ही कलावंतीन दुर्गच्या पायथ्याशी आणि इथं आम्ही गाडी लावली आमची पार्किंगला.
आशिषचा तो बिस्किट आशिषचा भाऊ काजू नसेल झाला.
सर्व तयारी करतायत वरती जायची.
डोंगराच्या काळी लावून गावलाय कान.
बॅगा खाली करा आणि फक्त पाण्याची बॉटल घ्या.
भाऊ, बोल ना, मस्त आवाज आहे रे तुझा.
अरे मी ना आता इथं इंडियन आयडल मध्ये मला ना एक हे आलेला लेटर आलेला, बोलतो तुम्ही जॉईन कराल का? मी बोललो पहिला दुसऱ्यांचं भला होते, माझा भला, मी तिथं आल्यावर मी जिंकल म्हणून कॅन्सल करून टाकलं.
जे आता सिलेक्शन इंडियन आयडल मध्ये होणार आहे <laughs> आणि तो आहे त्याचं सिलेक्शन मॅन वर्सेस वाईल्ड मध्ये होणार आहे, आफ्रिकन म्हणून.
सिलेक्शन झाले ना अमेरिका गॉट टॅलेंट मधून. अमेरिकन गॉट टॅलेंट मध्ये नाही, African got.
चला, जायचं का रे? चला जाऊ. आता आम्ही स्टार्ट करतोय आमची कलावंतीन दुर्गची ट्रेक. हे आपले ग्रुप मेंबर. तर बोला हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, श्रीराम.
जय शिवाजी, जय श्रीराम.
चला तर जाऊया मग पुढे. आता एक तर लेट झालाय आम्हाला, जवळजवळ वाजलं 8:15 आणि आम्ही ट्रेक स्टार्ट करतो आता. तर बघू किती टाइम लागतोय आपल्याला पोहोचायला पुढे. तर मित्रांनो, जस्ट 15 मिनिटं झालेत आम्हाला स्टार्ट करून आता आणि थोडा एक 25% आम्ही कव्हर केलाय. आणि तो भाग बघू शकता तुम्ही. तिकडनं आपल्याला वरती जायचं आहे. वरती जाऊन आपल्याला एक वाडी लागेल. वाडीच्या इथून परत अजून वरती आपल्याला नंतर सुळक्यापर्यंत चालत जायचं आहे. तर तुम्ही नजारे बघू शकता इथले डोंगर आणि हे धबधबे. तर कधी पण तुम्हाला यायचं असेल ना इकडे मित्रांनो, फ्रायडे किंवा ऑफ डे असेल ना तेव्हाच या, कारण की सॅटर्डे संडे खूप रश असतो इकडे आणि कलावंतींचा सुळका हा खूप डेंजरस पॅच आहे. तर त्यामुळे विकेंडला यायचं थोडं अवॉइडच करा. तर आता जातो आम्ही पुढे, कारण की आशिष आणि ते सर्व ते बघा तिकडे थांबलेत.
ही काठी बघून मला लहानपणीची आठवण आली. तुम्हाला दाखवतो प्रशांत पण कसं रिॲक्ट करेल आता. माहिती आहे ना, आपण लहानपणी खेळायचो खूप.
एक उपट बसलेच पाहिजे, लहानपणी चुकून बसायचे ना.
मित्रांनो, या सर्व आमच्या लहानपणीच्या गोष्टी आहेत. लहानपणी आम्ही जसे शिवाजी महाराजांचे सिरियल वगैरे बघायचो, सर्व आम्ही प्रेरित व्हायचो आणि अशी तलवारबाजी करायचो. मित्रांनो बघू शकता, हा आहे प्रबलगड आणि इकडे आपला कलावंतीण दुर्ग. माहित आहे ना लहानपणी भांडणं व्हायची आपली. सुरेश काय घेतोस रे?
लहानपणीचं भांडण झालंय, पण एका पेरूवर होईल हे नव्हतं माहिती.
काय आमची खूप मारामारी व्हायची. सूरज, मी आणि प्रशांत आमची खूप जुनी अशी मैत्री आहे. तर सूरज
आणि प्रशांतची आणि आशुतोषची ती पण.
चप्पल फेक मारामारी. चला तर जातो. आणि कधी तुम्ही कलावंतीवरून स्टार्ट केलात ना तर पहिलाच या दादांचा स्टॉल आहे, इकडे सर्व भेटेल तुम्हाला, चिप्स वगैरे, बिस्लेरी वगैरे. फक्त एवढंच की चिप्स वगैरे घ्या तर त्याचे रॅपर आपल्या बॅगेतच ठेवा, आपल्या गड किल्ल्यांवर घाण नका करू. तर आम्ही आता जातो पुढे.
नाही, आणि दोन रस्ते जातात, कुठे जायचा?
मित्रांनो त्या दुकानाच्या इथून थोडा पुढे आला तुम्हाला दोन रस्ते लागतील, एक इकडे आणि हा एक इकडे. तर हा रस्ता आहे तो जर तुम्हाला हाईक वगैरे नाही पाहिजे, म्हणजे जास्त जमणार रस्ता, हा रस्ता जातो, हा स्ट्रेट जातो, तो थोडा स्ट्रेट चढायला लागतो आणि हा प्लेन रस्ता आहे. पण जास्त करून सर्व इकडनंच जातात.
जो प्लेन आहे हे जरा अवघड आहे थोडा.
हे तर हा ॲरो बघू शकता तुम्ही, हे ॲरो जसे दिसतील त्यांना फॉलो करा, तुम्हाला रस्ता भेटून जाईल. तर चला जाऊया पुढे. जसं आपण पुढे आलो तसे आपल्याला काही असे रस्ते जातील हाईकचे. ते बघा आता बघा त्यांची एनर्जी. हर हर जय श्रीराम, जय भवानी.
हे बजरंग बली, आम्हाला जरा पॉवर दे, कारण आता आमची हालत खराब झाली पूर्ण. आता इथं स्टार्टिंगच आहे, आम्हाला सवय पण नाही आता चालायची. आता वाटतं जिम जॉईन करायला लागेलच वाटतं.
तर मित्रांनो कधी पण ट्रेकला याल तर अशी देवांची नावं घेतली ना खूप एनर्जी येते. आणि तिथली वाडी आहे मित्रांनो, नजारे बघू शकता. तिथल्या वाडीतल्या काही मावश्या आपल्या दररोज शेतावर चाललेत.
मी सांगितलं मावशीला हेलिकॉप्टर एक ठेवणार आहे.
आता एवढे गड उतरतील ते संध्याकाळपर्यंत आणि परत गडावर येतील रात्री.
पहिला मावशीला विचार, रोज येतात ना.
मावशी कुठे चाललेत तुम्ही?
आम्ही काय शेतीला आला.
मावशी चालले शेती लावायला. मावशी दररोज जाता तुम्ही?
हा,
मित्रांनो, जी मेहनत बघू शकता तुम्ही, दररोज ते सकाळी इथून गडावरून खाली जातात, दिवसभर काम करतात, शेती लावतात आणि परत रात्री गडावर येतात आणि परत नेक्स्ट डेला शेतावर जातात. म्हणजे यांच्या पुढं आपलं जीवन काहीच नाहीये मित्रांनो. आपण तरी खूप भारी जीवन जगतोय. बोलता बोलता मला पण दम लागतोय.
नयन, म्हणून मेन यांच्याकडून कुठल्याही वस्तू घ्याल तेव्हा भाव करू नका.
हा ना, आपण कधी डीमार्ट या मॉलमध्ये जातो तेव्हा भाव करतो का आपण? तर यांच्याकडे पण भाव नका करू तुम्ही. भावा, हे अशा कौलांच्या घराच्या खाली बसलाय तू, कसं वाटतं तुला त्याच्यात?
एकदम मस्त वाटतं.
एकदम भारी.
जुन्या आठवणी ना एकदम ताज्या झाल्या.
जुनी आठवण, आमच्या जुन्या घराची आठवण.
तुमच्या घराला तर पत्रा होती ना रे?
ऐकलं का बोलला?
कौला पण होती ना.
हमारे जुन्या मित्रांचं घर, यांचं घर गावाला येऊन तर
आमच्या घराला कौलं नव्हती.
तुमच्या घराला झाडांच्या काट्या बिट्या होत्या ना तुमच्या घराला?
नाही, आमच्या घराला हे आम्ही असेच राहायचो,
गोटा बनवलेला ना.
अरे बाई, बोल ना, क्या चाहते तुमको?
गोट्यात राहायचो आम्ही तेव्हा अमेरिकेला राहायचो.
बाबू ओके.
ए, ऐकलं का काय? अमेरिका, US ऐकलं.
आमचा बाबू
ऍक्च्युली आमचा बाबूची थोडी हालत खराब झाली, बऱ्याच दिवसांनी तो चढायला आलाय. आणि मित्रांनो आता क्लिअर दिसतोय तो बघा समोर कलावंतीन दुर्गचा मेन पॉइंट. इथं वरती टॉपला जायचंय आणि आम्ही सध्या इथं आहोत. तर चालायचं खूप आहे आम्हाला अजून. सो आता हार मानून चालणार नाही मित्रांनो, आपल्याला जायलाच लागेल पुढे. हा वीस जोश. अरे अरे बाबू कुठे चालला?
बाबू लावायला.
हा मग म्हणत
थोडंच वरती चालल्यानंतर बिचारा हालत खराब झाली तरी चढला.
हालत खराब नाही काही, एकदम स्ट्रॉंग आहे मी.
मग गाईस तर स्ट्रॉंग आहे खूप.
नयन, ए नयन
व्ह्यू बघू शकता हा.
भाई, दाखव आपण कुठून चालत आलोय.
आणि हा जस्ट आम्ही आता अर्धा टप्पा क्रॉस केलाय. आणि राहुल जगताप, राहुल तो आपला गोरखगडला बोललेला डायलॉग बोल ना.
अलख निरंजन.
तो नाही रे बाबा, तो नाही का दुसरा हाके मुंबई पे राज. तर मित्रांनो हा खालचा रस्ता बघू शकता तुम्ही. हा इथून आम्ही असा इकडनं चालत आलोय पाठून. एक डोंगर तर क्रॉस केलाय आम्ही, आता अजून वरती चढायचं आहे.
मायला कसा देतो रोमिला?
आणि हे लोक इथं पाणी वगैरे.
ये नाही नाही
हो गाईस तुम्ही बघू शकता आगरी ट्रेकर्सचा रजनीकांत.
जमाने जमाने.
जस्ट वरती आल्यावर दगडामध्ये कोरलेली ही बजरंग बलीची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर इथं पाया पडूया आपण पहिला आणि इकडनं जाऊयात पुढे.
जय श्रीराम, बजरंग बली की जय, बजरंग बली की
जय.
गणपती बाप्पा मित्रांनो, आताशी आपण आपल्या ट्रेकचा अर्धा टप्पा पार
मोरया.
ताई,
केला. हा बघू शकता तुम्ही ठाकूरवाडी गाव आणि तो आहे आपला डेस्टिनेशन.
आमची ताई तुम्हाला ओळखतो, मध्ये राहायला सांगितलंय.
तो टॉप बघू शकता तुम्ही, त्या टॉपला जायचंय आपल्याला. तर आता एनर्जी पण थोडी कमी होत चालले. 10 9:45 झाल्यात आता. जवळजवळ आम्हाला ट्रेक स्टार्ट करून 1.5 तास झाला. तर जाऊ आपण पटापट. आणि आमचा मेंबर तिथं लुल पडलाय. लुल्लू चल लुल्लू.
आशिष, प्रशांत, राहुल आणि प्रथमेश. प्रथमेश या आज जरा एनर्जी लो झालेली आहे.
चल वरती जाऊ, चल वरती जाऊन भेटूया. एनर्जी बिनर्जी काय बात कर कमी माझं.
तर मित्रांनो, थोडं पुढं आलात तर तुम्हाला असे दोन रस्ते लागतील. तर इथं साईनबोर्ड लावलेला आहे, हा फॉलो करा आणि लेफ्ट साईडला या. सो इथून गावातून जायचा रस्ता आहे आपला. हा जातो इकडे प्रबलगडला आणि
उद्या नाही तू 1 2 3 4 5
यो लॉकडाऊनचा फोटो आहे.
इकडनं जाल तुम्ही कलावंतीन दुर्गला.
यो लॉकडाऊनचा फोटो
साईडवर आहे, हे बघू शकता इथं खूप सारे सेलिब्रिटी येऊन गेले.
सांग ना, म्हणजे तो बोलत होता का?
चिंगाचा सलमान भाई तर बऱ्याच वेळा येऊन गेलाय सलमान खान इकडे.
त्यांनी पोरीच्या पोऱ्याला आणून ठेवले.
साईनबोर्ड बघा, हा कलावंतीन दुर्ग, हा प्रबलगडला जातो, हा कलावंतीन दुर्गला जातो.
कुठून आहे रस्ता?
आपल्याला असा चढत जायचं मित्रांनो. तर जाऊ पटापट. आता एक्साइटमेंट खूप वाढलेली आहे.
आता आपण पोहोचलोय कलावंतीच्या रिस्की पॅच मध्ये. तर मी तुम्हाला सर्वांना सांगतो, हे बघा, जाताना बिलकुल घाई नाही करायची. आपल्याला 20 मिनिटं लागणार फक्त चढायला. आपल्याला 20 मिनिटाचे 2 तास लागले तरी चालतील, पण आराम आरामात जा. फक्त या साईडला दरी आहे, तर तुम्ही सर्वांचा फोन असं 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 ठेवला पाहिजे. हा काय फोन काही काहीच करायचं नाही. आणि आपला कचरा वगैरे असेल तर वरती टाकू नका. एकदम हळूहळू जाऊ. जिथं आपल्याला फोटो काढायचे तिथं आपण फोटो काढू, तिथं मस्ती करायची वरती जाऊन मस्ती करू, पण रस्त्यात मस्ती करू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला पण सांगतो, कधी या तेव्हा इथे या पॅच मध्ये कधीच मस्ती करू नका. जे तुमचे मित्र असतील त्यांच्याशी मस्ती नका करू किंवा त्यांना घाबरवू नका. एकदम आरामात जा, त्यामुळे तुमच्या ट्रेकला कोणता गाळबोट लागणार नाही. स्वतः आम्ही जातो. तयार आहात तुम्ही?
यस.
नक्की चढाल?
यस.
रडणार तर नाही ना?
हो.
माझ्या मर्द मावल्यांनो, बोला हर हर जय शिवशंकर, चला वरती.
महादेव, जय शिवशंकर. चला.
तर आताशा अर्धा रॉक पॅच कंप्लीट झालाय आमचा. माझ्या वाटे जमीन कुठे दिसतच नाहीये, पूर्ण धुकाच धुका आहे. हे बाकीचे मित्र आपले वरती चालल्यात, तर आपण पण जाऊया वरती. आणि पूर्ण फील्ड या चढायचा.
मागच्या वेळी पाऊस उन्हाळा झाला तो तरी पावसाळा झाला, कसं
हा भाई, मला तर फील असा भाई, गड किल्ले बोलत आपली फिलिंग तुला माहिती आहे. एक दिवसाची सुट्टी असून पण मित्रांनो मी गड किल्ल्याच्या ट्रेकला येतो. तर मी ही ऍक्च्युली मला एक स्वतःला अभिमानाची गोष्ट वाटते, कारण की कुठं बाकीकडे फिरण्याचं प्रिफर करण्यापेक्षा मी गड किल्ल्यांवर येतो आणि त्यातच मला खूप आनंद होतो. तर जातो आता वरती मी. तर आता पोहोचलोय कलावंतीच्या टॉपला आणि पाठचे व्ह्यू बघू शकता तुम्ही, काहीच दिसत नाहीये. व्ह्यू तरी काय दाखवू तुम्हाला, सर्वकडे धुकाच धुका आहे आणि पाऊस पडतोय हलका हलका. आणि मित्रांनो इकडं आहे महाराजांची मूर्ती, दर्शन घेऊया आणि बाकीच्या गोष्टी कव्हर करू.
श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय
हिंदू धर्म की जय. भारत माता की जय.
जय.
ध्येय मंत्र. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा संक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधजे तो योग, राजसाधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निक्षयाचा महामेरू, बहुत जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की जय श्रीराम.
जय. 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 जय श्रीराम.
मित्रांनो, झालं आमचं वरचं दर्शन वगैरे करून आणि आता जातोय आम्ही उतरायला खाली. हे बघा पाठीमागे गर्दी झालेली पूर्ण. सो आता हळूहळू उतरू खाली.
परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आमचे नवीन मित्र आपल्याच आजूबाजूला राहतात, वापस भेट होईलच.
12:30 वाजता मी उतरायला स्टार्ट केलेलं. तो बघू शकता आम्ही तिकडनं खाली उतरलोय. सगळीकडे बघू शकता हिरवळ आहे पूर्ण जंगल असं. पण हा झाड बघा, हा झाड स्पेशल आहे एकदम. ह्याचा कलर बघा, पानं पण खूप सुंदर आहेत. आणि आमच्या इकडे आगरी ट्रेकर्सचे मेंबर खाली उतरत आहेत. प्रथम हे शालू उतरते बाबा.
जसा तो झाड स्पेशल आहे ना, तसं या चॅनल मध्ये मी स्पेशल आहे.
बात तो सही है. <laughs>
तर मित्रांनो आताच उतरलोय आम्ही खाली आणि बघा सर्व चेंज वगैरे करून रेडी झाल्यात आणि चाललोय आम्ही आता प्रथमेशची ताई बाजूलाच वारदोली गाव आहे तिकडे आहे. तर तिने आमच्यासाठी जेवण वगैरे बनवून ठेवलेलं आहे. सो आता फटाफट चेंज करतो आणि जेवायला जातो, कारण की जाम भूक लागलेली आहे, सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये.
मी कलावंतींवरून खाली उतरलोय आणि खालच्याच गावात आमची ताई राहते. तर ताईला सांगितलेला प्रथमेशने का जेवायला बनव म्हणून. आणि हे पुट्टे सर्व बघा कसे जेवायला थांबले बघा.
आता धबाके धबाके केले का धबाके.
एवढी भूक लागली आणि जेवायला बोलले ना हा
तर यांना बोललो चला पटापट, चला पटापट, आपण आता होऊन जाऊ वेळा.
यांना चिकन बघून यांना असं पाणी सुटले ना तोंडाला यांचे.
ही
आणि तुम्हाला पाठचा व्ह्यू पण दाखवतात आईच्या घरांच्याच. हे बघा कसं टावर बांधलं आणि पूर्ण साईडला डोंगर डोंगर. कोणला रूम पाहिजे असेल तर या प्रथमेशला कॉन्टॅक्ट करा, आपले जण. चला आता तुम्हाला भेटता जेवताना. आता हे बघ कसं फुकटे, कसं जेवताना बघा फक्त हे.
बघ कसा आवराजी जेवायला बसलाय. आवराजी जेवायला बसलाय. कशाला नाचतो रे? जेवणाला. आता आमचं जेवायला तर आले, आता जेवता आम्ही, जाम भूक लागले आणि भेटता तुम्हाला पुढं. तो बघा कसा त्यांनी ताव मारायला घेतले नुसतं.
प्रथमेश क बोलशील कुठं आपण पाहुणी म्हणून जेवायला आल्या ना, यांनी अशी जोड घेतले.
म्हणून मी तुम्हाला माहिती आहे ना, म्हणून मी तुम्हाला कुठे नेत नाही, खास करून या अशा लोकांना.
कोणला याला. आणि यो दुसऱ्या फुकट्या यांनी दोन भाकरी न वर्षा भात घेतले न. बघ कसं तोंड पुसतो बघ बघ. खरोखर जेवण तर जाम भारी होताच र, पण भाई आपण पाहुणी आल्या कर.
टाकं बघ टाक.
कसा करू होता पिक्या?
नाश्ता नसता गेला ना मग आधी जेवलो.
हा
काय करू, आता आलो.
जेवण एक नंबर झालेला, जाम भारी होता. चिकन तर डेंजरच झालेला आणि भाकरी पण जाम भारी होते, म्हणून मी पण एक भाकर खाल्ली आणि थोडासा राईस घेतला.
थांब जरा, ताईचं थोडं काम कर.
तर हे बघा कसे काम करताना बाहेर. आता जेवल्यानंतर काम करायला लागलच ना. प्रथमेश नीट रे नीट बघा, व्ह्यू बघा.
लगेच
कळलं प्रथमेश? ए बाबा अरे जेवण तर जेव चिकन वर पण जोड घेतलेली म्हणून मी बरोबर पहिले बोललो हे फुकटे एक नंबर फुकटे.
अरे थांब ना, थांब ना.
आणि इकडे माझे बडी पण सोडत नाही.
हे नुसतं ना
हे काय रे आयटम
पान खा ना, पान भारी आहे बघ.
तू व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढ ना, कशाला टाकतो?
आपल्या पानाच्या वरती असतात ना ते दिलंय.
बाबा आपल्याला आणून ठेव ना असं.
हो,
नाही का आता किशन भरत का?
मी रुमाल नाही आणला ना, तर मी एक रुमाल भरून नेला. तर मित्रांनो आताच येऊन पोहोचलो आम्ही आमच्या सागावच्या एक्सप्रेस वेला आणि बघू शकता सर्व जमलेले आहेत. पण आम्हाला खूप अशी खूप आठवणी, खूप एनर्जी जनरेट करून आम्ही आलोय कलावंतीण दुर्गवरनं. बघा कसं बघतोय.
पण जर आम्हाला पिक्याने आता कुठे फिरायला खायला काही नेलं तर आम्ही जाऊ शकतो, एवढी कॅपॅसिटी आहे अजून आमच्याकडे.
बाबा काय विचार आहे का तुझा?
नाही रे, मी 2:30 वाजता झोपलेलो, वापस 5:30 वाजता तुम्ही मला उठवला.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, नको नको नको, एवढं भाषण नको.
नको नको बस, आम्हाला खाणं आहे.
सकाळी 2-4 व्हिडिओ मध्ये तुमचं खूप सारं प्रेम भेटलेलं आहे आम्हाला. तर असंच आमचा चॅनल ग्रोथ करत राहा तुम्ही पण, आमच्या रेग्युलर असे व्हिडिओ बघत राहा आणि आम्ही पण नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी शोधत राहू. नवीन नवीन ट्रेक किंवा न्यू प्लेस असेल ते तुम्हाला दाखवत राहू. सो मित्रांनो हा ब्लॉग इथंच एंड करतोय. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आठवणीत कमेंटमध्ये सांगा. आणि काय आम्हाला सजेशन असतील की व्हिडिओमध्ये काही चेंजेस किंवा काही नवीन कंटेंट तुम्हाला बघायचा असेल, असा एखादा प्लेस आम्हाला सजेस्ट करा. सो आम्ही तो नक्की एक्सप्लोअर करायचा प्लॅन करू. सो तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.